डिस्ट्रॉय केलेली आहे. एन डी पी एसच्या आपण चार केसेस केलेल्या आहे ड्रग्सच्या आणि त्याच्यामध्ये तेरा लाख साठ हजारचा गांजा पकडलेला आहे. आपण अकरा आर्म्स ॲक्टच्या केसेस केलेल्या आहे मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान. त्या के त्यामध्ये आपण सहा देशी पिस्टल आणि सहा राऊंड आणि आठ कोयते, पस्तीस तलवारी अशा जप्त केलेल्या आहे. असं आपण एकूण मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान दोन कोटी एकवीस लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यानंतर प्रतिबंधक कारवाईमध्ये आपण जवळपास दहा हजार पाचशे शहाऐंशी लोकांना नोटीस दिलेल्या आहे बी एन एस एस एकशे सव्वीस एकशे एकोणतीस अंतर्गत. त्यामध्ये आपण जवळपास सात हजार चारशे एकोणनव्वद लोकांचे इंटरिम आणि फायनल बॉन्ड घेतलेले आहे. आपण महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अंतर्गत छप्पन्न प्रमाणे वीस लोकांना हद्दपार केलेला आहे, पंचावन्न प्रमाणे सहा टोळ्यांना हद्दपार केलेला आहे आणि सत्तावन्न प्रमाणे तीन लोकांना हद्दपार केलेला आहे. मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट त्र्याण्णव कलमांतर्गत आपण दोनशे चौतीस लोकांचे बॉन्ड घेण्यासाठी माननीय कलेक्टर यांच्या अधीन जे एस डी एम असतात त्यांना आपण दिलेले आहे आणि त्यांनी बॉन्ड घेतलेले आहे. आपण या मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान दोन एम पी डी एच्या कारवाया केलेल्या आहे आणि वर्षभरामध्ये नऊ एम पी डी एच्या कारवाया केलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपली जप्तीची आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची कामगिरी या मॉडेल कोड ऑफ कंडक्ट दरम्यान झालेली आहे. अजून एकशे त्रेसष्ट तीन जे जुनं एकशे चौवेचाळीस होतं सी आर पी सी, तर असे काही व्यक्ती आहे की जे उपद्रव करू शकतात, असे व्यक्ती आयडेंटिफाय करून आपण बाराशे सहा लोकांवरती संपूर्ण ग्रामीणमध्ये पंचवीस पोलीस स्टेशन अंतर्गत बाराशे सहा लोकांवरती एकशे त्रेसष्ट तीनच्या कारवाया करतो आहे. त्यांना आपण त्या दिवशी किंवा दोन तीन दिवस या तीन दिवसासाठी आपण हद्द हद्दीच्या बाहेर जायला आदेशित केलेलं आहे आणि फक्त दोन तासासाठी ते मतदान करण्यासाठी आपल्या आपापल्या बूथवरती जाऊ शकतात. एवढी सगळी कारवाई ग्रामीणमध्ये करण्यात आलेली आहे.